श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथ. श्री नवनाथ ग्रंथाचे वाचन व पूजा. श्री नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ अत्यंत परमपावन व श्रेष्ठ असून प्रास अधिक आहे. त्याचे साधकाने विधिपूर्वक वाचन केले असता दिव्य अनुभव देणारा असा हा ग्रंथ आहे. हा पूर्ण ग्रंथ चाळीस अध्यायाचा असून याच्या एकूण सात हजार सहाशे ओव्या आहेत. या ग्रंथाचा कर्ता धोंडीसूत मालकवी या नावाचा आहे. तो नरहरी वंशातील असून श्रेष्ठ असा परमभक्त आहे. लेखकाने या ग्रंथात भक्ती व अद्भुत रस परिपूर्ण भरला आहे. सतराशे एक्केचाळीस नाम संवत्सरात ज्येष्ठ मासी शुद्ध प्रतिपदेला हा ग्रंथ लिहून पूर्ण झाला आहे, असे या ग्रंथाच्या शेवटी लेखाने म्हटले आहे. गुरुवार किंवा पौर्णिमा किंवा कोणताही शुभ दिवस ग्रंथ वाचनासाठी व पूजेसाठी पाहून ग्रंथारंभ करावा. शुचिर्भूत होऊन पूर्णेकडे तोंड करून ग्रंथ वाचनासाठी पाटावर किंवा आसनावर बसावे. पुढे चौरंग ठेवून त्यावर श्री दत्तात्रयाची तसबीर व ग्रंथ ठेवावा. चौरंगाभोवती सुरेख रांगोळी काढून उदबत्ती निरंजन लावावे व गणपतीचे स्मरण करून घरातील देवांना व थोर मंडळींना नमस्कार करावा. नंतर ग्रंथाची व श्री दत्तात्रयाच्या तसबीरीची मनोभावे पूजा करावी. पूजा आटोपल्यावर नैवेद्य दाखवावा. नैवेद्यासाठी पेढे, खडीसाखर, दूध, शक्यतो वडे असावे. समोर विडा सुपारी ठेवून यथाशक्ती दक्षिणा ठेवावी. तदनंतर श्री दत्तात्रयाची व ग्रंथाची प्रार्थना करून नमस्कार करावा व पोथी वाचनास प्रारंभ करावा. ग्रंथ वाचन पूर्ण होईपर्यंत समय अखंड ठेवावे. ग्रंथ वाचन करताना सुचिरभूत असावे व ब्रह्मचर्य पाळावे. पोथी वाचताना मध्यंतरी उठू नये अगर कोणाशी बोलू नये. वाचन संपल्यावर प्रतिदिवशी श्री दत्ताची आरती करावी. ग्रंथाच्या पारायण सांगतेसाठी सुवासिनी व ब्राह्मण यांना भोजन घालावे. तसेच देवाला नैवेद्य दाखवून मित्रमंडळी, नातेवाईक, श्रोते मंडळी यांसह महा महाप्रसाद घ्यावा. ज्यांना सप्ताह वाचनाकरिता वेळ नसेल त्यांनी पवित्र अशा श्रावण महिन्यात संपूर्ण महिना घरी वाचन करावे. काही वेळा दोन अध्याय वाचून पूर्ण पारायण करावे. परंतु ज्यांना त्वरित फळ प्राप्ती व्हावी अशी इच्छा असेल त्यांनी गाणगापूर, गिरनार, औदुंबर, नरसोबाचीवाडी, माहूरगड आदी दत्तस्थानाच्या ठिकाणी पारायण करावे. पारायण संपल्यावर नवनाथांची मनोभावे प्रार्थना करावी, म्हणजे मनोकामना पूर्ण होतील.
श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथाच्या प्रत्येक अध्यायाची फलश्रुती. अध्याय पहिला, संबंध बाधा नाहीशी होते. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री गणेशाला नमस्कार. श्री सरस्वतीला नमस्कार. गुरु श्री गुरु महा महाराजांना नमस्कार. नवनाथ सिद्धांना नमस्कार. भगवान श्रीकृष्णाचे द्वापार युगातील अवतार कार्य पूर्ण झाले होते. तशा द्वापार युगाचा कालावधी संपत आला होता. लवकरच कलियुगेला प्रारंभ व्हायचा होता. अशा वेळी विष्णूचा पूर्वावतार श्रीकृष्ण द्वारकेत सिंहासनावर बसले होते. जवळच भक्तराज उद्धम उद्धव उत्तम आसनावर बसला होता. त्यावेळी यादव राजाच्या सभेत कवी, हरी, अंतरिक्ष, प्रबुद्ध, पिप्पलायन, अविहोत्र, द्रुमिल, चमस, करभांजन असे नवनारायण जे नवनारायणाचे कार्य करतात म्हणून त्यांना नवनारायण म्हणतात, ते आले. नवनारायण आल्यावर श्री भगवान कृष्णांनी त्यांचे मनपूर्वक स्वागत केले. त्यांची सत्कार पूर्ण पूजा केली. कुशल विचारले. नवनारायणांनी आपल्याला का निमंत्रित केलं म्हणून श्रीकृष्णाला हेतू विचारला. तेव्हा भगवान उठले, मी लवकरच कलियुगात अवतार घेणार आहे आणि आपण सर्वांनी अवतार कार्याच्या हेतू परिपूर्तीसाठी माझ्याबरोबर अवतार घ्यावा. कोणी कधी कुठे कसे प्रकट व्हावे यासंबंधी विचारले असता भगवंतांनी सांगितले की कवी ऋषींनी मच्छिंद्रनाथ होऊन जगत कल्याणाचे कार्य करावे. हरी ऋषींनी त्यांचा शिष्य व्हावे. अंतरिक्ष ऋषी जालंधर होतील तरी प्रबुद्ध कानिप नावाने त्यांचे शिष्य होतील. पिप्पलायन चरपटीनाथ, अविहोत्र वटसिद्धनाथ, द्रुमिल भर्तरीनाथ, करभाजन हा गहिनीनाथ होतील. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मी ज्ञानदेव म्हणून अवतार घेईन. भगवान शंकर निवृत्तीनाथ होतील. ब्रह्मदेव सोपान, योगमाया मुक्ताबाई, उद्धव नामदेव, कुब्जा जनाबाई, हनुमंत रामदास, वाल्मिकी तुलसीदास, जांबुवंत नरहरी, शुकबेर शुकदेव कबीर, बलराम पुंडलिक याप्रमाणे आपण सर्वजण आपापले अवतार घेऊ आणि कलियुगात नवीन भक्ती संप्रदाय स्थापन करून धर्मरक्षणाचे वाढविण्याचे धर्मकार्य करू. अशा प्रकारे भगवंताचे बोलणे ऐकून सर्व ऋषी आनंदित हो आनंदित होऊन मंदराचलावर गेले. शुकमुनी तेथे ध्यानस्थ होते. मग सर्व ऋषींनी जवळच्या निबिड गुहेमध्ये प्रवेश करून योग समाधी लावून आपापल्या जन्मवेळेची ते प्रतीक्षा करू लागले. कवी ऋषी ध्यानस्थ असताना त्यांना यमुना नदीतील एका मत्स्यने ब्रह्मतेज गेले आहे असे दिसले. त्यांनी त्या तेजात जीवरूपाने प्रवेश केला. एकदा शिवपार्वती कैलासावर एकदा शिवपार्वती कैलासावर बसले असताना पार्वतीने भगवान शिवाला ध्यान धारणा करण्याविषयीची दीक्षा द्यावी म्हणून विनंती केली. परंतु दीक्षा प्रदानासाठी निवांत जागा पाहिजे. त्यासाठी शिव पार्वती नंदीवर आरूढ होऊन त्रैलोक्यात हिंडले. शेवटी यमुना तीरावरील त्या जागा त्यांना पसंत पडली. तेथे त्यांनी पार्वतीला ब्रह्मज्ञानाचा उपदेश केला, बीजमंत्र सांगितला.
प्रिय, मी तुला सांगितलेले ज्ञान समजले का? भगवान शंकराच्या या प्रश्नाला पार्वतीने उत्तर देण्यापूर्वी यमुनेच्या पाण्यात ब्रह्मज्ञानाचा उपदेश ऐकत असलेल्या मत्स्यने हो कळाले असा उद्गार काढला. भगवान शंकरांनी मत्स्यकडे पाहिले व ओळखले की कवी नारायणांनी मत्स्यच्या उदरात कवी नारायणांनी मत्स्यच्या उदरात अवतार करण्यासाठी प्रवेश केला आहे. ते म्हणाले, कवी, तू ऐकलेस का वा अनुभवी घेतलास? मत्स्यच्या उदरातून पुन्हा गर्भ बोलला, होय, सर्व अभेद ब्रह्माचा प्रत्यय येत आहे. भगवान शिव म्हणाले, मच्छिंद्रा, तू धन्य झालास, तुला दत्ताकडून उपदेश देऊन. पुढे काही कालानंतर मत्स्यने तो गर्भ अंड्यासहित वाळूत टाकला. मासे खाण्यासाठी आलेल्या बगळ्याने भक्ष्याच्या आशेने ते अंडे चोचीने फोडले. त्याचबरोबर अंड्यातील बालकाने रडून आकांत केला. त्या आवाजाने बगळे भिवून पळाले. त्यावेळी कामिक नावाचा कोळी तेथे आला. अंड्यात मनुष्याचे बालक रडत होते ते पाहून वात्सल्याने छातीशी उचलून घेतले. तो क्षणी आकाशवाणी झाली, कामिका, हा कवी नारायण असून सिद्ध पुरुष जगाचा तारक होईल. याचे पालन कर, मच्छिंद्र नाव ठेव. आकाशवाणी ऐकून कामिकाला आनंद झाला. त्याने बालक घरी नेऊन आपली पत्नी शारदता हिच्या स्वाधीन केला. पोटी पुत्र नसल्याने खंत करीत असलेल्या शारद शारदतेला परमेश्वराने आपली दया येऊन हा पुत्र दिला असे वाटले. तिने बाल मच्छिंद्राला छातीशी धरले. त्या क्षणी तिला पुन्हा पाना फुटला. पाच वर्षाचा मच्छिंद्र पित्याबरोबर नदीवर मासे पकडण्यासाठी गेला. पित्याने नदीत जाळे टाकून बरेच मासे पकडले व तीरावर आणून टाकीत मच्छिंद्राला त्याच्याकडे लक्ष ठेवायला सांगितले. पाण्यातून काढलेले वाळूत तडफडणारे मासे पाहून मच्छिंद्राचे मन कळवळले व त्याने बरेचसे मासे पुन्हा पाण्यात सोडून त्यांना जीवदान दिले. पुन्हा मासे घेऊन येणाऱ्या कामिकाच्या लक्षात आले की मासे कमी कसे झाले. त्याने मच्छिंद्राला विचारले असता तो म्हणाला, आपण मासे पाण्यात पुन्हा सोडले. हे ऐकताच कामिक रागावला व त्याने रागाने मच्छिंद्राला मार दिला. तोंडाने अपशब्द बोलत होता. तो म्हणाला, मासे पाण्यात टाकले, आता खाशील काय? भीक मागायची आहे. मच्छिंद्राने विचार केला, मासे खाण्यापेक्षा मी भीक मागितलेली बरी. अशा विचाराने मच्छिंद्र पित्याची पाठ वळवताच उत्तर दिशेकडे धावत निघाला. पित्यापासून जास्तीत जास्त दूर जात राहिला. थोडा वेळ थांबून विश्रांती घेत घेत पुन्हा धावत जात राहिला. अशा प्रकारे तो बद्रिका वनात गेला. तेथे निराहार राहून तप करायचे अशा निश्चयाने तप करू लागला. हा होता पहिला अध्याय की ज्या अध्यायामध्ये श्री मच्छिंद्रनाथांचा जन्म झाला.